नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, सरकारची घोषणा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्रातील शेतकरी संघटनाचे आंदोलन अद्याप चालू आहे. सरकारने अनेक वचने दिली असली तरी अधिकृत शासन निर्णय प्रसिद्ध होईपर्यंत शेतकरी आंदोलनाची भूमिका कायम ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. दिव्यांगाच्या पगारापासून ते कर्जमाफीपर्यंत अनेक मुद्द्यावर चर्चा झाली असली तरी ठोस परिणाम मिळाले नाहीत. शेतकरी नेत्यांनी स्पष्ट केले आहे की अधिवेशन काळात वचने दिली गेली, परंतु त्यांची अंमलबजावणी कधी होणार याबाबत अस्पष्टता आहे. बघा तर मंडळी, सरकारी वचने आणि शेतकऱ्यांची अपेक्षा आपण सविस्तर बघूया. सरकारने दिव्यांगाच्या पगाराच्या मुद्द्यावर समिती जाहीर करण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच विविध क्षेत्रातील प्रलंबित निर्णयावर चर्चा झाली आहे. मेनप्रा म्हणजे मत्स्य व्यवसाय, मच्छीमारांच्या समस्या, दुधाच्या दरवाढीसह अनेक मुद्द्यावर शेतकरी संघटनांनी आपली भूमिका मांडली आहे. परंतु शेतकरी नेत्यांनी स्पष्ट केले आहे की जोपर्यंत शासन निर्णय प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत त्यांचे समाधान होणार नाही. आंदोलनकर्त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना सांगितले आहे की त्यांना आंदोलन करण्यात कोणताही आनंद नाही, परंतु सरकारने त्यांना यासाठी भाग पाडू नये. शेतकऱ्यांची मागणी अत्यंत स्पष्ट आहे. सरकारी निर्णय घेऊन त्यांची अंमलबजावणी करावी. बघा तर मंडळी, कृषी मंत्र्यांची भूमिका आणि शेतकऱ्यांची अपेक्षा काय काय आहे ते आपण सविस्तर बघूया. या संपूर्ण चर्चेत कृषी मंत्र्यांची भूमिका महत्त्वाची आहे. काही वक्तव्यामुळे विवाद निर्माण झाला होता, परंतु बैठकीदरम्यान त्यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने चांगली भूमिका घेतली. शेतकरी नेत्यांनी त्यांच्या या सकारात्मक भूमिकेचे कौतुक केले आहे. भविष्यात अशा चुकीच्या वक्तव्यापासून दूर राहण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. कांदा उत्पन्नाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणण्यात कृषी मंत्र्यांनी भूमिका बजावली आहे. त्यांनी केंद्रीय मंत्र्यांशी संपर्क साधून आतच खरेदी करण्याचा निर्णय घेतला. FPO म्हणजे फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन मार्फत थेट शेतकऱ्यांकडून खरेदी करण्यावर भर देण्यात आला आहे. या निर्णयामुळे कांदा भावावर सकारात्मक परिणाम होण्याची अपेक्षा आहे. बघा तर मंडळी, नाफेड आणि खरेदी यंत्रणा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. नाफेड आणि इतर सरकारी एजन्सी जर बाजार समितीमार्फत खरेदी करत राहिल्या तर शेतकऱ्यांना चांगला भाव मिळू शकतो. या दिशेने तातडीने निर्णय घेण्याची गरज आहे. शेतकरी नेत्यांनी या संदर्भात आशा व्यक्त केली आहे की पुढील 4-5 दिवसात या बाबतीत ठोस निर्णय घेतले जातील. बघा तर मंडळी, लातूर जिल्ह्यातील घटना आणि सरकारचे लक्ष या संदर्भात आपण सविस्तर बघूया. लातूर जिल्ह्यातील एक चिंताजनक घटना समोर आली आहे. सरकार मंत्र्यांच्या जिल्ह्यातील एका शेतकऱ्यांच्या पत्नीने आर्थिक संकटामुळे आत्महत्या केली. या घटनेने संपूर्ण शेतकरी समुदायाला हादरवले आहे. शेतकरी नेत्यांनी सरकारकडे या प्रकारच्या घटनाकडे गंभीरतेने लक्ष देण्याची मागणी केली आहे. बघा तर मंडळी, धोरणात्मक बदलाची गरज आपण सविस्तर बघूया. शेतकरी नेत्यांनी धोरणात्मक बदलाची गरज अधोरेखित केली आहे. केवळ बजेटमध्ये तरतूद करून काम संपत नाही. जोपर्यंत मूलभूत धोरणात बदल होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारणार नाही. शरद जोशी यांच्या काळापासून चालत आलेल्या समस्या अद्याप कायम आहेत. सोन्याचे कौल देणे हा तात्पुरता उपाय आहे, परंतु त्या कौलाची विक्री करण्याची व्यवस्था निर्माण करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांमध्ये स्वावलंबनाची क्षमता निर्माण करण्यासाठी धोरणात्मक बदल अत्यावश्यक आहेत. आजही शेतकऱ्यांना जनावरांसारखे काम करावे लागत आहे. हे 21व्या शतकात शोभनीय नाही. या परिस्थितीत बदल घडवून आणण्यासाठी मूलभूत धोरणात्मक बदलाची गरज आहे. बघा तर मंडळी, पदयात्रा आणि आंदोलनाचे भविष्य. यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यामध्ये शेतकरी संघटनांनी पदयात्रेचे आयोजन केले आहे. जोपर्यंत सरकारकडून ठोस निर्णय आणि त्यांची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. शेतकरी नेत्यांनी स्पष्ट केले आहे की निर्णयाची तारीख निश्चित होईपर्यंत आंदोलन कायम राहील. राजकीय नेत्यांची भूमिका आपण स्पष्टपणे बघूया. सत्ताधारी नेत्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात केलेली काही वक्तव्ये वादग्रस्त ठरली आहेत. आमदार लोणीकर यांनी विधानसभेत माफी मागितली आहे. शेतकरी नेत्यांनी अशा वक्तव्यापासून दूर राहण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी राजकीय नेत्याकडे शेतकऱ्यांबद्दल अधिक संवेदनशीलता दाखवण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांच्या समस्यांना राजकीय रंग न देता त्यांच्या न्याय मागण्याकडे मानवीय दृष्टिकोनातून पाहण्याची गरज आहे. केवळ कान धरून माफी मागण्यापेक्षा त्यांच्या समस्यावर ठोस उपाययोजना करणे अधिक महत्त्वाचे आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.